अमरावती ट्रॅव्हल्समधून प्रतिबंधित एच टी बी टी कपाशी बियाण्याची तस्करी, पंचवीसशे पाकिटे प्रिंट केलेले चार कट्टे जप्त, एकूण पंचवीस लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्यातील सर्वात मोठी कारवाई. गुजरातच्या अहमदाबादमधून येत होते प्रतिबंधित एच टी बी टी बियाणे. खरीप हंगाम तोंडावर असताना अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर welcome point चौकामध्ये गुजरातच्या अहमदाबादमधून एका ट्रॅव्हल्समध्ये प्रतिबंधित एच टी बी टी या कपाशी बियाण्याची तस्करी होत होती. विभागीय कृषी सहसंचालक विभागाच्या भरारी पथकानं ही कारवाई केली. या ट्रॅव्हल्समध्ये शासन मान्यता नसलेले अनधिकृत एच टी बी टी बियाण्याचे एकूण पन्नास पांढरे कट्टे, प्रति कट्ट्यात पन्नास पाकिटे व पंचवीसशे प्रिंटिंग केलेल्या पाकिटाचे चार कट्टे अशी अंदाजित एकूण पंचवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला असून सदरचा साठा जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात गुणवत्ता नियंत्रण अधिकारी अमरावती राजेश जानकर यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली मिळाली होती की अ, अहमदाबाद गुजरात येथून ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एस टी बी टी बियाणे अ, वाहतूक होत असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्या त्या आधारे आम्ही आज सकाळी सात वाजल्यापासून अ, welcome point Amravati या ठिकाणी अ, तपासणी करता उपस्थित राहिलो असता अ, गुजरात ट्रॅव्हल्सच्या गाडीच्या अ, डिकीची तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला एस टी बी टी प्रतिबंधित बियाणे, का का कापूस प्रतिबंधित बियाणे अ, वाह वाहतूक होत असल्याचे आढळून आले. अधिक अ, तपास केला असता <clears throat> गाडीमध्ये जवळपास पन्नास प्र ठिके की एका अ, पन्नास कट्टे, एका कट्ट्यामध्ये जवळपास पन्नास पाकिटे याप्रमाणे अडीच हजार पाकिटे या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. सर्व प्रतिबंधित बियाणे कायद्याअंतर्गत <clears throat> कापूस प्रतिबंध का का कापूस अधिनियम कायदा एकोणीसशे नऊ व अ, बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट प्रमाणे अ, पुढील कारवाई सुरू असून अ, संपूर्ण <clears throat> पंचवीस लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अ, व- पोलीस अ, गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.